वर्ध्याच्या ग्रामीण भागात आज वादळी पावसाने जोरदार हजेरी लावली. Wardha जिल्ह्यातील सावली, सास्ताबाद, मदनी, तरोडा, नुरापूर, गोविंदपूर या भागात वादळासह जोरदार पाऊस झाला आहे. शेताच्या गोठ्यावरील आणि गावातील घरावरील टिनाचे पत्रे उडाली आहे. बऱ्याचशा भागात विजेचे खांब देखील पडलेत. आज वर्ध्यात सकाळपासून ढगाळ वातावरण होते, पण ग्रामीण भागाला याचा फटका जास्त बसला आहे. वर्ध्याच्या मदनी या ग्रामीण भागात याचा फटका जास्त बसला आहे.
चालू आहे, खूप जोरात पाऊस पण चालू आहे आणि आम्ही इकडे शेतात दोघंही, माझा मुलगा कर्तव्य वरकडे आणि मी मनोज वरकडे दोघे इथे पावसात अडकलेला आहो.
काही ठिकाणी वीजपुरवठा देखील खंडित झाला. बऱ्याच ठिकाणी रस्त्यावर झाडे पडली आहे.
आणि खूप वादळ आणि खूप जोरात जोरात खूप वादळ खूप चालू आहे. आम्ही ज्या बंड्यात आहोत तो बंडा पण उड्याची शक्यता आहे. खूप जोरात जोरात वादळ पाणी चालू आहे. आता इकडून हवा पलटली, आता इकडून हवा पलटली. आपला बंडा आता काही खरं नाही, टीना पण उडू शकते आपल्या. अजून वादळ सुटलं तर. साव टीना उडले आहे. आम्ही दोघे इथं पूर्ण पूर्ण इथले बंड्यावरच्या टीना उडल्या. आम्ही आम्ही दोघेही बाप लेक इथे थांबलो आहे. काय करतो, पूर्ण टीना टीना उडल्या, पाईप उडले, पूर्ण टीना उडल्या, इथले टिनावरचे गोटे उडले. अजूनही आम्ही शेतात अटकलो आहो. आम्हाला कोणीतरी वाचवाले या. पांडुरंग विठ्ठला धावरे.